पंढरपूर शहर महास्वच्छता अभियान 2025 अंतर्गत एकाच वेळी सकाळी 7 ते 10 या कालावधीत 42 ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत सोलापूर जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थांचे स्वयंसेवक, विविध सामाजिक संघटना, पंढरपूर शहरातील नागरिक यांनी सक्रिय सहभाग घेऊन ही विठुरायाची नगरी बहुतांश स्वच्छ केली आहे. या मोहिमेतून पंढरपूर शहर व येथे येणाऱ्या हजारो भाविकांच्या घरोघरी स्वच्छतेचा संदेश पोहोचविण्याचे क्रांतिकारी कार्य घडले असल्याचे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. समारोप कार्यक्रमप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे मार्गदर्शन करत होते. यावेळी आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सोलापूर महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे, माजी आमदार प्रशांत परिचारक, पंढरपूरचे उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार, पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख व मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री श्री गोरे पुढे म्हणाले की, या स्वच्छता अभियानातून श्री विठुरायाची नगरी स्वच्छ करण्याचे काम आपल्या सर्वांच्या श्रमातून झालेले आहे. ही वारीपूर्वीची स्वच्छता असून वारीनंतरही स्वच्छता करण्यात येणार आहे. स्वच्छ पंढरपूर, स्वच्छ चंद्रभागा, नमामी चंद्रभागा यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असे त्यांनी सांगितले. पंढरपूर हे संपूर्ण राज्यासाठी महत्त्वाचे व पवित्र धार्मिक ठिकाण असून या विठुरायाच्या नगरीच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध आहे. पंढरपूर कॉरिडॉर सर्वांच्या संमतीनेच पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती पालकमंत्री गोरे यांनी यावेळी दिली.
या सगळ्या बांधवांची भूमिका आपल्या सोबतच आहे, हे आपल्याला मदत करणारच आहेत. फक्त थोडंसं प्रबोधन आवश्यक आहे. प्रत्येक दुकानापुढे एक छोटासा कचराचा बॉक्स, काय म्हणतात त्याला, डस्टबिन, एक डस्टबिन आपल्या दुकानापुढे ठेवला आणि बाजूबाजूला पडणारा कचरा जर आपण त्याच्यात टाकला तर खूप मोठं काम होईल. त्यामुळे माझी सगळ्या या पंढरपूर नगरीतल्या व्यापारी बांधवांना, छोट्या मोठ्या दुकानदारांना आणि सगळ्याच जनतेला माझी विनंती आहे की आपण थोडीशी मदत आपण सगळ्यांनी करावी अशी विनंती या निमित्तानं मी सगळ्यांना करेन. त्याचसोबत वारकरी बांधवांनाही विनंती करेन, आता दिसल तिथं टाकण्यापेक्षा, हातात पडलेला तिथंच बाटली टाकण्यापेक्षा, तिथंच कचरा टाकण्यापेक्षा थोडासा तो कचरा उचलून जर आजूबाजूला बघितलं आणि कुठं कचरा टाकायचं डस्टबिन असेल तर त्याच्यात आपण टाकलं तर ते सर्वोत्तम होईल. आणि जो मंत्र आपल्याला गाडगे बाबांनी, तुकडोबा महाराजांनी आणि खास करून नरेंद्र मोदीजींनी दिलेला आहे आणि स्वच्छ भारत हे मिशन घेऊन आपण चाललेलो आहे, तेव्हा स्वच्छ पंढरपूर, स्वच्छ चंद्रभागा, नमामी चंद्रभागा ही भूमिका घेऊन आता इथून आपल्याला जायचंय. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हे महाराष्ट्र आता पुढे चाललंय. सगळ्या देवस्थानचा विकास होताना आपण बघतोय. आपल्या सगळ्या महाराष्ट्राची शान आपली विठोबा रायाची नगरी आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची मनापासूनची भावना आहे, या नगरीचा विकास झाला पाहिजे, या पंढरपूरमध्ये येणाऱ्या सगळ्या भाविक भक्तांची सोय झाली पाहिजे, त्याला दर्शन व्यवस्थित घेता आलं पाहिजे आणि इथं आलेला भाविक त्याला हे पंढरपूर स्वच्छ दिसलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे. आणि त्यांच्या सूचना आहेत की पंढरपूर स्वच्छ राहिलं पाहिजे, वारीच्या कालखंडामध्ये राहिलं पाहिजे आणि वारी नंतरही राहिलं पाहिजे. या सूचना त्यांच्या आहेत, त्या सूचनाची अंमलबजावणी आपण सगळे मिळून करू. आणि भव्य असा पंढरपूरचा कॉरिडॉर माझ्या व्यापारी बांधवांच्या सहमतीनं सगळ्यांना विचारात घेऊन या देवस्थानचा विकास करण्याचा संकल्प आदरणीय देवेंद्रजीने केलेला आहे, त्यालाही मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आता माऊलींची पालखी निघालेली आहे. एका बाजूला तुकाराम महाराजांची पालखी निघालेली आहे, मुक्ताईची निघाली आणि सगळ्यात छोट्या मोठ्या दिंड्या आणि सगळ्यात छोट्या मोठ्या पालख्या आता निघालेल्या आहेत आणि या पालख्यांचं स्वागत आपण सगळे मिळून करतोय. मी सगळ्या भाविक भक्तांना मनापासून शुभेच्छा देईन आणि एवढंच सांगेन, माझ्या सोलापूर जिल्ह्यातला असेल किंबहुना प्रशासनातला माझा सगळा स्वच्छता कर्मचाऱ्यापासूनचा कलेक्टरपासूनचा सगळा कर्मचारी वर्ग आणि सगळे व्हॉलेंटियर्स असतील, हे समाज सेवक असतील, पंढरपूर नगरीतला प्रत्येक नागरिक असेल, आपल्या सगळ्यांची आतुरतेने वाट बघतोय आणि आपल्याला सर्वोत्तम व्यवस्था मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही सगळे मिळून करू, अशा पद्धतीचा शब्द मी माझ्या वारकरी बांधवांना देतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा नतमस्तक होऊन आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो.